भरपूर असे नंदी आहेत. आता बकासूर, सोन्या, मथुर, रायफल, सुंदर आहे लुटण्याचा, अशी भरपूर जण आहेत. खुटारीचा छोटा मथुर आहे, विमान आहे. ते टॉपला जायला त्याला पण आता खर्च आहेच शेवटी. काय तो वादीचा विषय आहे, तोही देखील बघायला लागतं. पण आपल्याकडे तेवढी वादी देऊन नाही जमणार नाही.
शक शक्यता वा शक्यता दादा वायदे आपल्याकडे घेतच नाही, म्हणजे आत्ताच्या याच्यात तरी.
हा, आमच्या क्रिकेटमध्ये भेटत नव्हता, ते आज आमच्या बैलांनी करून दाखवला होणारच आहे. जर आम्हाला अजून चांगला कुठून तरी फोन आला तर ते देखील आम्ही बघू का बाबा जर समोरच्या माणसानं आम्हाला खरोखर फोन केला आहे आणि जर आमच्या मालकापर्यंत फोन जर पोचला तर आम्ही पहिऱ्याचा तेही देखील चांगला करू.
परंतु ज्या आता कोणत्या मैदानात दिसणार आणि कसं काय नियोजन असणार पुढचं? नमस्कार मित्रांनो, कालचं जो रितसर मैदान झाला ना तीन फेऱ्याचा, त्यामध्ये एक नवीन चेहरा दिसला आणि आज आपण आलो दावणीला त्यांचे. तर आपल्यासोबत दा दादा जोडले आहे. दादा, अं, सर्वप्रथम परिचय द्या आपलं.
मी अजिंक्य पाटील, राहणार पडगे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
दादा, अं, नंदी एक अं, सुरुवात नवीन कशी काय झाली होती? कारण का सर्वप्रथम सांगा की आपली नंदींचं नावं काय आणि कोणाच्या नावानं पलवतात?
आपलं मालक इथेच बसलेले आहेत, रमेश म्हात्रे, आणि आमची गाडी मनी ओम साईराम मनीष रमेश म्हात्रे, पडगे पनवेल या नावाने पलते.
दादा, अं, एक अं, जे म्हणतात ना स्वप्नात नव्हतं किंवा स्वप्न बघितलेलं पूर्ण झालं, अशी एक एक हे झाली, गत झाली. कारण का आज अं, नंब एक नंबरचा मुंबईमधला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये ना एक नंबर करून आपल्या नंदींनी आपला अखंड महाराष्ट्रामध्ये एक अं, आपले नावाची चर्चा अं, सोडली आणि आपलं एक नाव वेगळं स्तरावर नेऊन ठेवलं. काय म्हणणार?
आम्हाला या गोष्टीची अपेक्षा पण नव्हती का तीन फेऱ्यामध्ये आमचा एक नंबर येईल म्हणून, पण अचानक अशी गोष्ट घडली की आम्ही जाणारही नव्हतो त्या मैदानाला. का आमच्या घरामध्ये एक लग्न होतं. आता मुलांनी ठरवलं की चार दिवस बैलं काढायची नाही, तर त्यांनी एक विचार केला का काढायची नाही म्हणून खेळायला जाऊया, मजा करू, सगळी लोकं जातील, मोठी बैलं येतील म्हणून आम्ही तो विचार केला आणि बैलं घेऊन गेलो.
दादा, आज अं, ना न जरी आपण म्हटलं की एक अं, जाण्याची आम्ही आमची हे पण नव्हती, तयारी पण नव्हती, परंतु आज अं, योगायोग जुळला आणि गाडी मैदानात जाऊन अं, नंबरात, जसं गुलालात नाही तर नंबरात राहून आली. अं, ती तेव्हा जेव्हा आपल्याला समजलं का गाडी गटपास होऊन सेमीमध्ये देखील उतरली, तर काय आनंद होता त्यावेळेचा? आपला आनंद कसं काय होतं?
गाडी गट क्रमांक तेवीसमध्ये लागली, तास क्रमांक नऊवरती. तर आम्हाला आनंद झाला की आम्हाला कडचीच फाटी पाहिजे होती, लोकांना मधली लागतो. तर आम्हाला वाटलेलं का आमची गाडी पास होईल आणि ती झाली पास. पास झाल्यानंतर आम्ही लाईव्ह बघत होतो घरी, तर आम्हाला असं वाटलं का सेमीला पण चांगल्या चांगल्या गाड्या येतील, गाडी होईल का ना होईल, होईल का नाही होईल, हे विचार चाललेला मनात आमच्या. पण सेमी पण आमची पास झाली, एकदम चांगल्या गाड्या होत्या साईडला समोर.
नक्की दादा, अ, जसं सांगितलं ना आपण का घरी बसले बघले होतो, कारण का तेव्हा अ, एक बैलगाडा क्षेत्र आहे ना, अ, यामध्ये आपल्याला जोपासताना ज्या रीतीने आपण एक छंद प्रत्येकाला असतो, परंतु त्या छंदामध्ये सहभाग घरच्यांचा देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर या छंदाला आपल्याला घरच्यांचा सहभाग कसा, सपोर्ट कसा आहे?
घरच्यांचा सहभाग अतिशय चांगला आहे आणि निघता वेळी आम्ही सर्वजण, आमचं मालक, सगळं सर्व मुलंजण आमची ही सगळं एकत्रच निघतात. आणि जास्त पण मोठी पण लोकं नाही कोण, फक्त एक मालक पकडलं तर तेच मोठे आहेत, बाकी सगळे छोटीच मुलं आहेत.
नक्कीच आताची यंग पिढी आपण म्हटलं ना, अ, का या क्षेत्रामध्ये अ, जे म्हणतात ना निस्वार्थ प्रेम करून आपण अ, ज्या जनावरांना जीव लावतो त्या सर्वांचं हे यंग पिढीचं आपल्या अ, क्षेत्र एक छंद म्हणून आपण जोपासता आणि आज अ, त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपल्या घरी एक लक्ष्मी ला लागलेली आणि ते देखील अ, नक्कीच नंदी प्रत्येकाचे राहतात, परंतु आज घरची जोडी लागली, कारण का आपण जे म्हणतात कर्माचं फल अ, खूप चांगलं भेटलं. काय म्हणणार
आता आमची बिनजोडचं पण मैदान होतं आहे आपला, तिथं देखील आपली घरचीच गाडी पळते. याच्या अगोदर एक आपला दुश्मन बघून आहे, तेव्हा तेव्हा पण आम्ही नम्रताच केलं होतं, तेव्हा पण घरचीच गाडी पळायची. आणि तीन फेऱ्याला सुद्धा आता पळालो तरी पण घरची गाडी घेऊनच पळालो.
दादा? तो अ, कसं असतं ना, अ, प्रत्येक जण वाटतं का आपल्याला अ, पैरा फोडून असला ना का आपल्यापेक्षा वरचा बैल पाहिजे, आपल्यापेक्षा चांगला पळणार असला ना का अजून लवकर पुढे जात, पण आपण अ, तसं नाही करतात, संयम दाखवतो आणि घरचीच गाडी पळवतो. काय विषय?
घरची गाडी खेळण्याचं कारण असं आहे का पहिरेही होतात आम्हाला, ना होत असं नाही का आम्ही याच्या याच्या मागच्या वर्षी पूर्ण सीझन आम्ही पायऱ्यामध्ये खेळलेलो आणि चांगल्या चांगल्या गाड्या खेळलो. तर आता एक असा विचार केला, जरा बैल आमचा दुखापतीमध्ये गेला तर आम्हाला कोणी समोरनं पण फोन यायचे पण जास्त नव्हते, कारण की आम्हाला बैल नव्हता आणि आपला बैल पब्लिकचाच होता पक्षा. तर त्याच्याकडून एक विचार केला की बाबा आपला अजून एक बैल घरी आहेच, तर आपली घरचीच गाडी खेळूया. त्याच्यामुळे तो एक एक अशा पंधरा वीस शर्ती गुलालातच झाल्या, तर जेणेकरून आमची घरचीच गाडी पळायला लागली डबल.
नक्कीच,
जो जो स्पीड होता त्या गाडीला तो या गाडीला आला डबल.
म्हणजे जशी रोलिंग लागली ना, अ, ज्या आपल्या नंदीनी स्पीड लावला ती गती कमी न करता गती वाढत चालली. अ, दादा कसं आहे, अ, आपली नक्कीच अ, जी लक्ष्मी लागलेली आहे, काय म्हणणार या लक्ष्मीची खरेदी कुठून झाली होती आणि कधी झाली होती?
ही खरेदी आम्हाला माळशिरस तालुका आहे, तिथे उंबरे गावाचं नाव आहे. तिथं आमचे एक पहिल्यापासून चांगले संबंध आहेत.
मधुकर जाधव, अनिल जाधव त्यांच्याकडूनही खरेदी झाली होती आणि आमची बैलच सर्व त्यांच्याकडून असतात आणि आम्ही बैल मागून अजूनपर्यंत घेतला नव्हता असा. आणि सर्व जेवढी वासरं होती आमची आत्ता आत्ता पण चार आहेत, ही सगळं वा वासरंच घेतलेली आम्ही.
नक्कीच. आणि यांची कधी घेतली? कारण का प्रत्येक अ, जण आहे ना अ, खरेदी बोटल्यावर टॉपचीच करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपण अ, शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काय विषय म्हणणार?
ही वासरं आपल्याला आता जवळजवळ तीन एक वर्ष झाले असतील, तीन वर्ष फक्त. आणि वासरामध्ये आम्ही तिथं एक म्हणजे त्यांच्याजवळ आम्ही एक घोडी घेऊन ठेवलेली आहे का वासरांना शिकवण्यासाठी. जिथं वासरू आमचं तिथं ट्रेन होतं तेव्हाच आम्ही वासरू खाली आणतो आणि खाली आणल्यानंतरही <coughs> वासरू पहिल्यांदा आम्ही आतून पलवतो का आपल्याकडे पब्लिक जास्त असतं, पब्लिकला भिला नाही पाहिजे. आता दोन तीन शर्ती झाल्या आपल्या का मग त्याला आम्ही पब्लिकला टाकतो. तसंच आम्हाला रायफलनी आमच्या करून दाखवला का आता बैल नाही बैल नाही कुठला आतला, त्याला आम्ही बाहेरनं टाकला, बाहेरनं पण त्यांनी आम्हाला तीन गुलाला दिली आणि तो चारही साईडनं पळायला लागला.
दादा, कसं आहे का आज अ, घरची गाडी आणि घरची गाडीचा गुलाल झाले. अ, आता आपल्यावर अ, जेणेकरून आहे ना एक जा जिम्मेदारी आली, कारण का अ, गाडी टॉप अ, मैदानामध्ये नंबरला राहिली ना त्या गाडी टॉपची मानली जाते. आणि आज अ, या जिम्मेदारी कशी पार पाडणार पुढे?
जिम्मेदारी आता प्रत्येक मालकाची इच्छा आहे का आम्ही टॉपलाच राहिलो पाहिजे आणि आम्हाला पण ते इच्छा आहे का आम्ही पण टॉपलाच राहिलो पाहिजे. पण आम्ही शक्यतो का आम्ही घरचीच गाडी पळू जास्त मैदानामध्ये पण आणि बिनजोडला पण.
या बिनजोडमध्ये अ, टॉपलाच परत आहे आपल्या नंदी, परंतु आज अ, जे म्हणलं ना कालचं मैदान झालं त्यानंतर अ, जी क्रेज निर्माण झाली ना त्याविषयी काय म्हणणार?
जो नाव होता आमचा बिनजोडला पण, ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल, यो एवढा नाव वरती गेला होता का विचारू नका. तर या नावाला जरासा कुठेतरी हलगर्जीपणा म्हणजे खाली आलं होतं थोडा नाव. आता ह्याच आपल्या एवढं म्हणजे घरच्या गाडीनं आज तीन फेऱ्यामध्ये पळून एक नंबर करून हा नाव डबल आमचा त्याच रूपात त्याच जागेवर नेऊन ठेवला आहे.
आणि जसं म्हटलं जातं ना की एकदा अ, वाईट काल आणि म्हणजे आपलं जे बॅकफुटला जातो आपण, अ, जेव्हा आपले वा वाईट काल चालू असतं त्यावेळी आपल्याला कुठेतरी अ, जाणून येते का आपल्या सोबती कोण आहेत आणि सवंगडी कोण आहेत आणि आपल्या आपल्याला खेचणारे कोण आहेत. अ, त्या वाईट कालामध्ये आपल्याला साथ देणार देणारे नक्कीच आपले सवंगडी होते, आपले टीम होते, अ, परिवार होता किंवा गाव होता. अ, काय म्हणणार त्याविषयी काय म्हणणार?
आता साथ देणारे अशी भरपूर जण आहेत आपल्याला का आपला जरा नाव कमी झाला होता तेव्हा, पण ॲक्च्युली कसं आहे का आपण जास्त कोणाला म्हणजे फोर्सच नाही केला का आम्हाला पहिरा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. पण आम्ही कुठेतरी थोडासा संयम करत गेलो, असती असती का ना होई, पण तोच आम्हाला तो वाटतं का थांबलो बघून आम्हाला थोडासा यश मिळाला, तर ते आम्ही इथपर्यंत पोचलो.
नक्कीच अ, जे म्हणतात ना का संयमाने केलं ना का यश नक्कीच लाभतो, कारण का प्रत्येक गो- जण आता अ, छोटी छोटी वास्त्र घेतात आणि अ, टॉपला गेलेला बघतात. त्यांच्यासाठी आता त्यामध्ये दादा यंग पिढी जास्त आहे, कारण का प्रत्येक जणाला वाटतं का आपलं नाव व्हावं, आपलं चर्चेत यावं. अ, त्यांच्यासाठी काय आपण सल्ला देणार?
तर प्रत्येकाला वाटतं यंग टॅलेंट हल्ली जास्त शर्तीमध्ये आहे, पण कामधंदा पण बघितला पाहिजे, सर्वच गोष्टी येतात त्याच्यामध्ये, पण जेणेकरून कुठेतरी चांगला होईल हे देखील पाहिलं पाहिजे ना आपण. सर्वच गोष्टी आपल्या शर्यती क्षेत्रामध्ये होणार नाही, काहीतरी अडचण आपल्याला निर्माण होतेच कधी ना कधी, ते देखील आपण बघितलं पाहिजे.
दादा अ, जे म्हटलं ना आपण अ, का काम धंदे करून याच्या व्यतिरिक्त आपले बैलगाडा क्षेत्र एक छंद बोल बोलून आपण करता, याच्या व्यतिरिक्त आपला धंदा व्यवसाय काय असणार?
ते व्यवसाय शेटचा चालूच आहे, <clears throat> labour contractor आहेत कंपनीमध्ये, आणि त्यांचा बैलांचा जर रतिबाचा विषय आला तर त्यांना मका आहे, डाल आहे, मक्याचा पीठ आहे, डबल आपला ओला मका आहे. ओला मका तर आपल्याकडे विकत घ्यायला लागतो, आपण विचुंब्यावरून आणतो. ते देखील आपली म्हणजे आता गाडी पण स्वतःचीच आहे, ते तिकडून घेऊनच येतो, का इथं आपल्याला तेवढी जागा नाही.
दादा अ, काल नक्कीच मी अ, दादांची बाईट घेतली होती, तर अ, त्यांची बघितलेला का अ, टॅटूमध्ये कोरलेलं महबूब, काय विषय?
तर <clears throat> आमचं एक महबूब म्हणजे आठवणीतला एक आमचा हिरा होता, कारण की ज्याने आम्हाला यो नाव आमचं नाव जो उंच जायचं कारण आहे तो आमचा महबूब होता. तो काही कारणास्तव आजाराने जरा हरपला आमच्याकडून, का आमच्या हलगर्जीपणाने हरपला असा देखील बोलला तरी चालेल. आणि तोच आम्ही टॅटू बघून एक आठवण बघून आमच्या पोराच्या छातीवरती काढलेला आहे, आठवण बघून.
नक्कीच अ, जे म्हट म्हणतात ना का आपण अ, ज्या ज्या पोटच्या पोरासारख्या सांभाळणारा नंदी, कारण का आज अ, नंदींना एवढं प्रेम देतात ना दादा, का त्यांच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं कमी आहे, कारण का आज आपण आपल्याला त्यांनी जो अस्तित्व निर्माण करून दिले त्याची जाण ठेवून म्हणजे काय म्हणणार त्यांच्याशी?
शंभर टक्के, कारण की त्यांनी जो आमचा नाव होता, कारण की त्याच महबूब मुलं आमचा नाव एवढ्या वरती आला. आणि काय तर त्याचे त्याचे आभार मानू तेवढे कमीच आहेत.
आणि आज अ, अ, जसं म्हटलं की बैलगाडा क्षेत्र अ, प्रत्येकाला आनंद आनंद आहे. जर याआधी आपले महबूब झालं किंवा आपले नंदी, या व्यतिरिक्त आपल्याला आवडणारे नंदी असे कोणते आहेत?
भरपूर असे नंदी आहेत आता, बकासूर, सोन्या, मथुर, रायफल, सुंदर आहे डुटण्याचा, अशी भरपूर जण आहेत. खुटारीचा छोटा मथुर आहे, विमान आहे.
दादा अ, जे म्हटलं ना का आपण अ, एवढे सारे नंदीचे नाव घेतले का कधी अ, या अशा नंदींपैकी अ, अशी आपल्याला कोणत्या नंदीचे पैऱ्यामध्ये पळणार पळण्याची आवड असेल?
आता <clears throat> नाव तर असे ब नंदी भरपूर आहेत, मोठे मोठे टॉपचे न नामांकित म्हणजे असे भरपूर नंदी आहेत, पण आता तो आपल्याला पण ते टॉपला जायला त्याला पण आता खर्च आहेच शेवटी.
नामांकित नक्कीच.
काय तो वादीचा विषय आहे, तोही देखील बघायला लागतं, पण आपल्याकडे तेवढी वादी देऊन नाही जमणार नाही.
शक शक्यता वा शक्यता दादा वायदे आपल्याकडे घेतच नाही, म्हणजे आत्ताच्या याच्यात तरी.
हां,
तसेच तुम्हाला नंदी खरेदी करण्यासाठी किंवा विक्री करायची आहे का कॉल देखील येतील, कारण का एकदा नंदी टॉपला गेले ना का प्रत्येकजण वाटतं का आपल्या दावणीला असा नंदी असावा का, त्यांच्यासाठी काय आपण सल्ला देणार?
आता आम्ही तर अजून परत एवढी बैलं झाली आमची, अजून चार देखील आहेत, पण आम्ही कधी तो विचार देखील केला नव्हता का बैल आम्ही विकणार आहोत मगून काही, असा विचार देखील आमच्या मनामध्ये आला नव्हता कधीच. आणि याच्यापुढे शक्यतो येऊ शकत पण नाही असा आमचा म्हणणं आहे.
कारण का ज्या नंदीने आपल्याला एक आपल्या गा अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपलं नावाचं एक वेगळं पा म्हणजे ऋण आपल्यावर जे केलेत त्यांच्यासाठी आपण नक्कीच आपलं नंदी विकायचं तर विचार देखील नाही करणार. आज आपल्यासोबत बैलगाडा क्षेत्रामध्ये एक नंदी जोपासणं याच्यासाठी एक आपली टीम असते ना, त्यांची खूप मोलाचा वाटा असते, कारण का एक एक दुसऱ्याने क्षेत्र चालत नाही, त्यामध्ये आपल्याला साथ देणारे सवंगडी, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
आता आमची सर्व छोटीच मुलं आहेत, तर म्हणजे असं बोलला तरी चालतील का सतरा अठरा वर्षाचीच पोरं तीच त्यांचं सगळं बघतात. एक आता पवन बघून, आणि तो पवन सगळा म्हणजे बघायचं काम पवनकडेच असतं, आणि सगळा जो काय खाण्यापासून सगळा धुवण्यापासून त्यांना नेण्यापासून तो सगळा पवनच बघत असतो. आणि म्हणजे बाकीची पोरं पण आहेत, आहेत असं नाही, बाकीची पोरी पण अजून आहेत.
नक्कीच. आणि यानंतर दादा आपलं नियोजन कसं काय असणार, कारण का आता आपल्याकडे जिम्मेदारी आहे, नक्कीच टॉपला आलेत तर तो नाव टिकवण्याची जिम्मेदारी आपल्याकडे आलेली आहे. शक्यता तर जास्त आपली घरचीच गाडी पळणार, परंतु ज्या आता कोणत्या मैदानात दिसणार आणि कसं काय नियोजन असणार पुढचं?
आता बोनिवलीच्या मैदानात आम्ही तर नसूच, आमचा घरचं लग्न आहे त्याच्यामुळं त्या तो मैदान झाला की आम्ही शं नक्कीच दुसऱ्या मैदानामध्ये आमची हजेरी लागणारच आहे. जर आम्हाला अजून चांगला कुठून तरी फोन आला तर ते देखील आम्ही बघू का बाबा जर समोरच्या माणसानं आम्हाला खरोखर फोन केला आहे आणि जर आमच्या मालकापर्यंत फोन जर पोचला तर आम्ही पैऱ्याचा तेही देखील चांगला करू.
नक्कीच. आणि दादा आपले जसं म्हटलं याआधी तीन फेऱ्यामध्ये आज मुंबईला पळाले, याआधी कधी घाटावरती मुंबईला तीन फेऱ्यामध्ये गेले होते का आपण?
हां, मुंबई घाटावरती भरपूर वेळा गेलेलो आहेत. आता तेच बोलून एक बैल आमचा दुश्मन बघून आजारी आहे, तो देखील आमदार केसरी झाला, एक बाईक जिंकलेली शाहीन बाईन होती. आणि त्याच्या अगोदर आमचा तो बोललो का महबूब काही आजाराने दुकान झाला, तोही देखील तिकडं आपला वाड आपला गोड गोटीला तोही एक नंबरचा मानकरी झाला होता तेव्हा. आणि घाट गाजून तर आपण आलेलोच आहोत, कारण की आपला पावसाळी बैल आपले तिकडं असतात.
आता काय म्हणणार, कारण का आज कालचा जे म्हटलं की पूर्ण गावामध्ये जल्लोष होता, एक आनंदाचं वातावरण होता आणि गावाचा कसं सपोर्ट भेटतो आपल्याला या नावाला?
गावाचा आम्हाला फुल सपोर्ट आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. आणि जे आम्हाला कधी आमच्या क्रिकेटमध्ये भेटत नव्हता ते आज आमच्या बैलांनी करून दाखवला. टू व्हीलर तर आम्हाला दोन झाल्या होत्या, पण ही गाडी भेटल ही आमच्या मनामध्ये कदाचित नव्हती. आणि मी त्या पहिले पण बोललो का आम्ही जाणार नव्हतो, पण गेलो. काही अडचणी होती थोडीशी, ती देखील आम्ही समजून घेतली ना, तिथपर्यंत पोचलो.
दादा, जसं म्हटलं की गा गाडी कार भेटली, परंतु काय म्हणणार काय या नंदींचा जो गुलाल आहे ना त्या गुलालापेक्षा त्या गाडीचं किंमत शून्य आहे, काय म्हणणार?
आता एक नंबरचं बक्षीस आहे, आपण तर त्यांच्यासमोर शून्यच आहे, पण आपण बोलू नाही शकत का आता शून्य आहे बघून, कारण तेवढी मोठी जर ट्रॉफी आपल्याला जर गाडीच्या रूपात भेटत असेल तर ती एक चांगली गोष्ट आहे.
नक्कीच, कारण का आज या क्षेत्राला खूप चांगलं असं वलन देखील लागलेलं आहे आणि शर्यती आहे ना, जसं बिंजोडला आपण म्हटलं का बिंजोडला देखील टॉपच्या मध्येच खेळतात आणि आज क्षेत्र मैत्रीपूर्वक चालू आहे. दादा, काय जाता सल्ला देणार का बैलगाडा क्षेत्र कशा प्रकारे चांगला आहे आणि कशा प्रकारे वाईट आहे?
बैलगाडी क्षेत्र हा <clears throat> चांगला आहे, ज्यांनी <clears throat> चांगला करायला घेतला तो शंभर टक्के चांगलाच होणार, ज्यांनी खराब करायला घेतला तो खराबच करणार.
प्रकारे जास्त आपल्याला मैत्रीपूर्वक शर्यती खेळण्याची आवश्यकता आहे, काय सांगणार?
मैत्रीपूर्ण शर्ती होतील तेवढ्या चांगल्या आहेत. आणि जे देखील आता नाव फिरवतात कोणी पण झाला तरी, का भावाभावामध्ये शरद होतं, कोण दोस्त आहेत दोस्तामध्ये शरद होतं, ते देखील त्याही जपली पाहिजे का कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता ती शर्यत आपण मैत्रीपूर्णच खेळली पाहिजे. कारण की बिनजोड क्षेत्र हल्ली जरा व्यवस्थित चालला आहे तो तसाच चालू राहिला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
नक्की दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, नक्कीच ज्या गाडीने ना घरच्या गाडीने जी गाडी गुलालाचा मान मिळवली, कारण का गा नंदी पलतो, परंतु नंदी पलण्याच्या मागे आहे ना एक मोलाचा वाटा असतो, तो नक्कीच गाडीवर असणारा जॅकी. दादा नमस्कार, काय म्हणणार आज कालचा गुलाल किती महत्त्वाचा होता
नमस्कार. कालचा गुलाल म्हणजे जाम महत्त्वाचा होता आणि आम्ही घरून ही अपेक्षा करून गेलो पण नव्हतो की आज मला एक या गुलालचा एक नंबरचा मी मानकरी होईन म्हणून.
आणि आज काल जो मैदान झाला, आज आपली घरचीच गाडी आणि आपले घरचेच बसलेले,
हो, मी स्वतःहून स्वतःच बसतो गाडीवर.
प्रत्येक मैदानात घरची आपणच असता.
प्रत्येक मैदानात मी स्वतः स्वतःच बसतो याच्यावर, माझ्या गाडीवर.
काय म्हणणार जोडीचा आपल्याला एक कसा अनुभव आले, कारण का गाडी पलवताना ना आपल्याकडे आता जो एक खूप जुने एक एक्सपिरियन्स झाला असेल का आपली नंदी कशा रीतीने पलतात आणि कशा रीतीने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात, काय म्हणणार?
कारण याच्या पहिले मी पक्षाला आणि दुश्मनला पलवायचो पलवायचो तेव्हा पण ते म्हणजे असे मी मी जेव्हा बसतो ना म्हणजे ते असं समोर मी असंच बसलो ना त्यांना असं वाट त्यांना पण एक असा जल्लोष येतो की बाबा हाय माझा कोणीतरी. ते मी बस बसलो का त्यांना मारायची मला गरजच नाही जास्त लागत की ती डायरेक्ट गाडी म्हणजे समोरची गाडी किती का ना मोठी असू दे माझ्यासमोर, ती मी गाडी मोठी आणि बारकी बघत नाही. मला मी पहिले गाडी ओव्हरटेक कशी होईल ती मी बघतो. आता कालच्या पण मैदानात मी कधीच असेच या असं कालचा मैदान कधी असा गाजवला नव्हता तसा कालचा गा गाजवला. पहिलेच फेऱ्याला मी तेवीसशे गटात दहावे नऊ नंबर तासाला होतो, तेव्हा पण मी कमसे कम अर्धा शेकडा गाडी माझी पुढंच म्हणजे पुढं निघाली. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेला फायनलला सेमीला सहा नंबर चार तास चार नंबर तासाला सहावे पाट पाचवे पाठी नव्हती आणि त्याच्यानंतर फा फायनलला सहा नंबर मध्ये सा सात नंबर सहामध्ये पहिले सात नंबरमध्ये होती वाटते. पण तेव्हा पण मी गाडी म्हणजे माझे भरपूर तिन्ही वेळेला माझे नंदीत ना माझे माझे दोन नंदींच्या समोर भरपूर मोठे मोठे नंदी होते आणि माझे मित्राही पण मला जाम म्हणा सपोर्ट दिला की दादा तू जे समोर आहे यो नंदी आहे तो नंदी आहे. बरं मिनी माझं मिनी माझे बैलाही माझं जसं माझा संयम ठेवले तसं मी माझा संयम ठेवीन, कारण माझी जेवढी बैलांची कॅपॅसिटी पळायची तेवढी मला पण त्यांनावर का काढायची कॅपॅसिटी. त्यामुळे मला बहुतेक जणांनी एकच सांगितलं, तुझा तुझा फक्त संयम ठेव अकलण्याचा, तू अकलणी जर थोडी तरी चूक केलीस ना तरी तुझी गाडी हातातून जाईल.
नक्कीच दादा, जसं म्हटलं की फायनलला, कारण का जे काय फायनलला पात्र झाले होते ना ते नक्कीच सर्व सर्वांमध्ये ती क्षमता होती पळण्याची, त्यामुळे ते फायनलसाठी पात्र झाले होते. परंतु तेव्हा काय मनामध्ये विचार होता का आज फायनल आहे आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये जेवढी ताकद, जेवढा जोश आणि जेवढा उत्साह आहे ना अंगामध्ये सर्व आपल्या झुकून द्यायचा आहे आणि गुलालचा मान मिळवायचा आहे, काय ते विचार होते मनामध्ये,
ते असे विचार होते जेव्हा आमची दोन वेळा गाडी पळून म्हणजे जिंकून आली आणि जेव्हा तिसऱ्याला लागली तेव्हा आमच्या सर्वांच्या मनात असा एक जल्लोषच उरला की आज कुठल्याही परिस्थितीत आज एक नंबर मारून म्हणजे नंबरच करायचा, एक नंबरच करायचा. पाठीमागं पण आम्ही तिथे महबूब आपली सॉरी दुश्मन आणि पक्ष पण परवलेला, तेव्हा पण आम्ही तिथून तिथेच त्याच अड्ड्यात जरा आम्हाला थोडासा काय पराभूत झालो. पण यावेळेला आम्ही असा एक हे केला संयम की आता दोन तर आपण जिंकलो, आता बरं म्हणजे आता एक नंबर असो म्हणजे आम्हाला एक नंबरच्या त्या आशाच नव्हती की एक न तर दोन हे तीन कुठला का ना नंबर असू दे, पण इथून आज नंबर घेऊनच जायचा, असे आमचे सर्व पोरांच्या सर्वांच्या त्याचा एक हे झाला उत्सव भरला.
उत्साह होता.
आणि स्वतः म्हणा मा तिकर जसं गाडी निघत तसे म्हणा मालक फोन करीत, अरे तुझा तू कोणाचंच ऐकू नको, स्वतः मालक म्हणा सांगत तू कोणाचंच ऐकू नको, तुझा तू फक्त संयम ठेव, तुला कशी गाडी ऐकलाची ती तुझ्या पद्धतीने हाकल, कोणाचं ऐकूच नको. मला बरेच जणांनी बरेच जणांनी सपोर्ट दिला. म्हणजे माझे ड्रायव्हर लोक पण होती, माझे मित्र लोक पण होती, सर्वही मला संयम, तू जसे दोन गाड्या हाकलले ना तशी तिसरी गाडी पण थोडीशी ताकद लाव आणि हाकल, फक्त दाखल की तू आहेस म्हणून. आणि गाडी झाल्यानंतर मला सर्वही फोन केले, बोलतो भरपूर मी तुझे बोलतो बिंजोर बिंजोरचे मैदान बघितले, पण कधी तुझी एवढी कसोटी नाही बघितली जेवढी आज तुझी मी बोलतो कसोटी बघितली. सर्व मित्राही मला फोन केले, गाडी मालकाही पण फोन केले, बोलतो आज खूप छान गाडी हाकलली आणि तुला तुझं बोलतो अभिनंदन. मला भरपूर फोन आले, भरपूर बाहेरशी फोन आलेत, सर्वही मला हे केलं.
दादा, ड्रायव्हर म्हणून आपण ज्या ना- गाडीवर बसतो ना, अ, तसंच मालकाचं देखील एक तो विश्वास असतो की आपल्या आणि आपल्याला जो विश्वास दिलेला असतो ना त्या विश्वासाला आपल्याला ठाम उतरायचं असतं. काय म्हणणार त्याविषयी?
आता या गाडीचा विषय बोलला तर या गाडीवर जेव्हा मी असतो ना तेव्हा मालक असं समजतं की मा मला आता गुलाल भेटणारच, कारण जसा माझ्यावर विश्वास आहे मालकाचा तसा माझा बैलांवर विश्वास आहे. म्हणजे आम्ही कुठल्याही पण मै ओपन मैदान म्हणजे कुठं का ना जाईल, कारण मी असं असल्याशिवाय मालक पहिले विचारतो की आपला ड्रायव्हर आहे का, मग तेव्हा पवन वगैरे आमचे मित्र आहेत ते सांगतात हां ड्रायव्हर आहे आपला. मग आम्ही एकदा मी माझ्या गाडीवर बसलो का मला किती समोरची किती गाणं मोठी म्हणजे समोरची गाडी माझ्या समोर किती गाणं मोठी गाडी असू दे मी ते बघत नाही, माझा माझा जो काम आहे ना तो मी माझा मी पार करूनच देणार आणि मी तो गुलाल त्या मैदानात गुलाल घेतल्याशिवाय आम्ही परत येऊ शकत नाही.
नक्कीच दादा, अ, असाच आपला विजयाचा ना अ, ताप आपल्या पाठीवर पडत राहो आणि प्रत्येक अ, मैदानामध्ये ना गुलालाचा मान मिळत राहू हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अ, दादा आपल्यासोबत जोडले आहेत आणि दादा काय म्हणणार, कारण का कालचा गुलाल आणि संध्याकाळी एक अ, जल्लोष आणि एक अ, मालकाच्या म मनामध्ये ना जो आनंदाचा वातावरण तयार झालं होता त्याविषयी काय म्हणणार?
मालकाचा तर आनंद झालेलाच. आम्ही तीन वाजला आम्हाला बँजो आणलेला, आम्ही लय जल्लोष केला गावात.
नक्कीच. आणि काल अ, दादा म्हटले जसे काही का सर्व घरी होती, काय का प्रोग्राम होता, परंतु तू मैदानामध्ये होता आणि कसे फोन चालू होते आणि कसं काय अ, सर्व झालं?
फोन चालूच होतं, कंटिन्यू फोन चालू होतं. से गट कारला तेव्हा मी मामाला फोन केलेला का मामा गट कारला. सेमीला पण फोन केला, सेमी कारली. आपली मुलात बाईट घेतली त्या दादानी, तेव्हा पण मी बोललो आम्ही जल्लोष केला. सेमी काढल्याच आम्ही जल्लोष केला का बोललो बस झाला आम्हाला, सेमी निघली बस झाला, किती का नंबर येऊन दे. तर तिथं आम्ही एक नंबर करून दाखवला का रायफलनी दाखवून दिला का आम्ही कोणतरी आहे म्हणून.
वासरू आहे, त्यांनी करून दाखवला का मी इतके मोठे नंदी होतो, त्यांना पराभव करायची त्याची ताकद होती. त्यांनी दाखवून दिला का मी कोणतरी आहे म्हणून.
नक्कीच, अ, कारण का सर्व टॉपचे नंदी होते आणि त्यामधून नंबर का नंबरात आहे ना, म्हणजे आपले नंदी देखील टॉपलाच आहेत दादा.
टॉप
अ, हे नक्की आपल्याला सिद्ध करून दाखवले त्यांनी.
आपल्याला अपेक्षा नव्हतीच का मी सेमीलाच गुलाल उरवलेला, आम्ही सेमीलाच मागलेलो का बरं सेमी आपली झाली, सेमीलाच बसतं बरं आपण आता किती काय नंबर होऊन दे बोललो. सेमीला गुलाल उरवला. आमचा ड्रायव्हर पण बोलला, बोलतो आपल्याला सेमी निघली. त्यांनी पाया पडला बैलांचे दोन्ही. तो बोलला बस झाला आपल्याला सेमी निघला. मी बोललो रामदे बस झाला सेमी निघला. आता तोच बोलला का से फायनलला आमच्या नावानं पडतं मनीष रमेश म्हात्रे, त्याच्या नावानं तो मुलगा आहे, मालक आहे. का मी बोललो समोर नंदी मोठे आहेत, आपल्याला काय होणार नाही, दोन तीन झालं तरी बस. पण तिथं आम्ही करून दाखवला, आमच्या ड्रायव्हरनी करून दाखवला का मी कोणतरी आहे, न रायफलनं पक्षाने करून दाखवला का मी तुमचा आहे, तुमच्या पाठीशी, आमच्या महबूबच्या पाठीशी आहे.
नक्की नक्कीच महबूबच्या पावलावर पाऊल टाकणार ना आपल्या घरी एक अ, स- घरचा साज म्हणून तयार झालेला आहे. आणि यापुढे अ, कसं काय असणार, कारण का मैदानामध्ये जास्त नियोजन तर तूच करतो.
हो,
अ, काय म्हणणार, काय पुढे ध्येय असणार आपलं?
आता आम्हाला बोनिवलीचा तात्यांचा फोन आलेला, तात्यांचा मुलगा तो, त्यांचा फोन आलेला का तुमचा सत्कार होईल बोनिवलीला.
आपल्याला पुढच्या मैदानामध्ये आता जसं म्हटलं ना का आज नंबरात राहिले, आता याच्या पुढे ना अ, पुन्हा प्र प्रेक्षकांची एक अ, आवड असेल का ही घरची जोडी आहे आणि हीच नंबरात राहिलेली, अ, बघण्याची श- बिनजोड असेल किंवा तीन फेऱ्या असेल, एक अ, वेगळी आवड असेल, त्यांच्यासाठी काय असणार पुढे नियोजन?
त्यांच्यासाठी काय प्रेक्षकांसाठीच तर सगळं आहे. आमचे मानेराचा ग्रुप आहे, आमचा टेंबोड्याचा ग्रुप आहे, एक वलवलीचा ग्रुप आहे, हे आमच्या समोर कांद्याला कांदा देऊन असतात.
नक्कीच दादा, अ, आपल्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.